गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
चेबुर येथे व्यावसायिकावर गोळीबार करणारे पोलिसांच्या जाळ्यात. नमस्कार, मी मीनाक्षी गोडके. Gunheshodh news Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. नवी मुंबईतील बांधकाम व्यावसायिक सदरुद्दीन खान यांच्यावर चेंबूरमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणात पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. फिरोज बद्रुद्दीन खान वय 54 आणि अफसर खान वय 20 अशी त्यांची नावे असून फिरोजच्या सांगण्यावरून अफसरने गोळीबार केल्याचे म्हटले जात आहे. सदरुद्दीन खान सायन पनवेल महामार्गावरून पनवेलकडे जात असताना मोटारसायकलवरून आलेल्या दोघांनी गोळीबार केला. यामध्ये सदरुद्दीन जखमी झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपींना पकडण्यासाठी वेगवेगळे पथके तयार करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने फिरोज खान याला अटक केली. तर police उपायुक्त नवनाथ ढवळे यांच्या पथकाने धारावी परिसरातून अफसर खान याला अटक केली.